कुठेतरी टीव्हीवर काल बातमी बघितली की संजय राजाराम राऊतच्या घरच्या कोणीतरी रेकी केली आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते मच्छर मारण्यासाठी गुड नाईट लावायला लागतं त्याला रेकी मा करण्याची गरज नाही कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईकवर को आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे म्हणून एवढं काही तर गांभीर्याने घेण्याचं गोष्ट नाही मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काही महत्त्व नाही की त्याला कोणतरी मारण्यासाठी रेकी विकी करेल हे राजाराम राऊतची हे दोन्ही मुलं ही पहिल्यापासून अशाच कोणातरी स्वतःच्याच कार्यकर्त्याला उभं करायचं धमक्या द्यायच्या आणि पुरा दिवसाच्या बातम्या करत बसायचं म्हणून ह्या गोष्टीला जास्त काहीच महत्त्व द्यायची गरज नाही आणि एकदमच मच्छराला मारायचं असेल तर आम्ही त्याच्या बंगल्याच्या अवतीभोवती गुड नाईटचे कॉईल लावून टाकू मच्छर जातील संपतील मग एवढा कशाला जोरला मारायची गरज आहे कोणी पेंग्विन मच्छराच्या मजा मदतीला गेला तेवढाच विषय आहे म्हणून एवढं काय ह्या गोष्टीला महत्त्व देऊ नका आता शेवटी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्यांचं महत्त्व जनतेनेच संपवलेलं आहे म्हणून एकानी मारल्यासारखं करायचं दुसऱ्याने एकदम जाऊन संरक्षण मागायचं मला या महाराष्ट्रामध्ये एक एक्सा व्यक्ती सांगा जो आपले हात खराब करून घेईल संजय राजाराम राऊतवर काय करण्यासाठी आणि ह्याच्या अगोदर पण तुम्हाला आठवत असेल अशी एक घटना झालेली पोलिसांच्या चौकशीमध्ये नंतर असं कळ हा त्यांचाच कार्यकर्ता होता म्हणून बोलतो ना कोणतरी चोरी केलेली खिचडी डिलिवर करण्यासाठी आले असतील म्हणून ॲड्रेस शोधत असेल की खिचडी चोर कुठे राहतो तेवढाच विषय आहे जास्त महत्त्व देऊ नका त्या गोष्टीला खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते पण त्यांनी हे असं उदाहरणं स्वतःपासून सुरू करायची स्वतः सत्तेमध्ये असताना सी सी टी व्ही डिलीट करण्यासाठी आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी सी सी टी व्ही डिलीट करायची आणि सभागृहामध्ये मोठं ए आय आणि सी सी टी व्हीची मागणी करायची पहिलं स्वतःचे जे काही कारनामे आठ जूनला केलेले आहेत त्याचे सी सी टी व्ही फुटेज ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा एआयची पण गरज भासणार नाही पंतप्रधान मोदीजी हे देशाचेच नाही भारत देशाचेच नाही जगामध्ये दे लोकप्रिय असे नेते आहेत म्हणून महाराष्ट्र हरियाणा हे सगळं आमच्या मोदीजींच्याच प्रभावामुळे आज ही सगळ्या राज्यांच्या जनतेनी भारतीय जनता पक्ष आणि आमच्या मित्र पक्षांवर विश्वास टाकलेला आहे याच्यामध्ये मॅट्रिक्सला शिक, शिक्कामोर्तब करायची गरज नाही जनतेने त्याच्यावर शिक्कामोर्तब मतदानाच्या माध्यमातून केलेला आहे धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी